नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये इंग्लिश मिडियम शाळेची जाहिरात शिक्षक भरती करण्यासाठी पाहणार आहोत. ही जाहिरात सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूयात. Teachers vacancies at Nashik city best English medium school. खाली जागा दिलेल्या आहे. के जी टीचर्स सहा जागा, सहा जागा दिलेल्या आहे के जी टीचरच्या. त्यानंतर पहा, प्रायमरी टीचर्स चार जागा, सेकंडरी टीचर्स सहा जागा आहे, रोबोटिक लॅब इन्स्ट्रक्टर चार जागा, chemistry and physics lab assistant दोन जागा दिलेल्या आहेत, school extra curricular activities manager या एकूण चार जागा दिलेल्या आहेत, स्केटिंग इन्स्ट्रक्टर यासुद्धा दोन जागा आहेत, संस्कृत टीचर्स एकूण चार जागा आहे, स्टुडंट काउन्सेलर्स एकूण तीन जागा आहे. खाली सूचना आहे, for all subjects e g English, maths, science and social studies E T C. Excellent salary with all benefits. Candidates with experience or fresher can apply. Candidates must have done their schooling with the medium of instruction as English. Email address, cell number, संपर्क क क्रमांक दिलेला आहे. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.